कोटी देवांच्या आधी हिंदू स्वराज्याच्या देवताला, महाराष्ट्रावर भगवा फडकणाऱ्या सिंहाला, करोडो तोफांचा आणि लाखो मनांचा, त्या साडेतीनशे वर्षातल्या प्रत्येक क्षणांचा, महाराज सह्याद्रीच्या रांगांचा, महाराजांमुळे घेत असलेल्या मराठी मोकळ्या श्वासाचा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्म एकोणावीस फेब्रुवारी सोळाशे तीस साली शिवनेरी किल्ल्यावर झाला. शिवरायांचे आठवावे रूप, शिवरायांचे आठवावे प्रताप असे संदेश देणारे समर्थ रामदास स्वामींनी शिवरायांना श्रीमान असा उल्लेख दिला. शिवरायांपूर्वी अनेक राजे होऊन गेले, ते उदयास आले, पण सर्वात आदर्श राजा म्हणून आठवतात तर ते शिवरायच. कारण त्यांचं प्रजेवरचं प्रेम, स्वराज्यनिष्ठा, त्यांचे चारित्र्य, त्यांचे निष्ठा चरित्र. आज साडेतीनशे वर्ष झाली तरीही छत्रपती शिवाजी महाराज ही तीन उडून गेला भरारा, आले किती उडून गेला भरारा, संपला नाही आणि संपणार नाही माझ्या शिवरायांचा दरारा, संपला नाही आणि संपणार नाही माझ्या शिवरायांचा दरारा. राज्याभिषेकाचा दिवस होता. तिथे त्यांचे सुवर्णांचं सिंहासन ठेवले होते. त्याला तीन पायऱ्या होत्या. पहिल्या पायरीवर पाय ठेवताच त्यांना आठवले, राजे लाखो गेले तरी चालतील, पण लाखोंचा पोता कामा नये. लाखो शिवा नाही, शिवा काशीत जन्माला येतील, परंतु रयतेचे राजा पुन्हा जन्माला येणं शक्य नाही. हे आठवताच त्यांच्या उजव्या डोळ्यातून पाणी आले. त्यांनी दुसऱ्या पायरीवर पाय ठेवला. दुसऱ्या पायरीवर पाय ठेवताच आठवले, राजे तुम्ही विष्णू विनूक विचार करा, चम्मास तुम्हाची सलामी द्या. जोपर्यंत तुमच्या सलामीचा आवाज येत नाही तोपर्यंत बाजीप्रभू देशपांडे तुमचे देह सोडणार नाही. हे आठवताच त्यांच्या डाव्या डोळ्यातून पाणी आले. ती लगीन कोंढाण्याचं मंग रायबाचं हे त्यांचे हृदय हिलावले आणि त्या ढसा ढसा रडू लागली रडू लागल्या. आणि अशा या राजाने सन सोळाशे चौऱ्याहत्तर साली आपला शिवछत्रपती.